काय लवकर आली रानात माघारी?
हम्म.
काम उरकली म्हणायची सगळी. बरं झाले, आईला त्या खुरापणीतून तू बी मोकळी झाली आणि माझं भरणं उरकले आज.
अहो, आज शेतात तिकडे मालक आले होते, सावकार.
हा हा ते होय. हा हिला त्याचे एक पैसे द्यायचे आहेत ना, त्यांनी कामच पडलाय पार.
अहो, मी काय म्हणते, आपण देऊन देऊ ना त्याचे पैसे लवकर.
अरे हा मला तरी कुठं ठेवायचे आहेत, पण कसं आहे माहितीये का, काहीतरी आपलं ज- माल जायला नको का बाजारात, त्याशिवाय पैसे येणार आहेत का आपल्याकडे?
हे बघा, आपण काहीतरी करू. अहो, आज चक्क तिथं त्याने शेतात धरले मला.
म्हणजे
मी काम करत होती आणि येऊन तिथं बडबड करायला लागलं मला, जवळ जवळ करत होता. मग हे हे बघा, आपण दुसरं काहीतरी करू ना. आता कांदा जाईल तेव्हा जाईल, पण काहीतरी मार्ग असेल ना. अहो अहो आज त्यानं आज माझा हात धरला, उद्या काय धरेल काय माहिती. पण
त्याला आहे ना मी खलासच करतो जागेवर.
अहो थांबा की, पैसे आपण घेतलेत ना.
थांब. अरे काय थांबा की, एवढा विचार करायचा असतोय का? हा त्याची एवढी मजल गेली का? चल बघतो मी त्याला.
अहो अहो
आता आईला त्याच्या
अहो, पण पैसे आपण घेतलेत ना.
आईला त्याच्या थांब बघतो मी.
अहो तुम्ही थांबा की, ऐका की पण थांबा ना.
काय?
अहो चूक आपली आहे, पैसे आपण घेतलेत पण त्याने सांगितलेल्या वेळेवर आपण दिले नाही.
अरे पण त्याची मजालच गेली कशी काय एवढी?
अहो
नाही नाही, त्याच्याबद्दल आहे ना मला लय जणांकडनं ऐकायला मिळेल. त्याला आहे ना आज मी सोडतच नसतो बघ, जाऊन पाहिला.
आता तुम्हाला माहितच आहे की तो हायच माणूस खराब, पण आता काय करायचं, पैसे घेऊन बसलोय आपण.
काय बोललो तू नेमकं तुला?
लवकरात लवकर द्या, नाही तर मग मी माझं पाहून घेईन कसे कसे पैसे काढायचे ते.
पाहून घेईन. काय करणार आहे तू? एवढी हिंमत आहे का त्याच्यात? त्याला बघ.
अहो थांबा ना, थांबा, ठीक आहे, ऐका, हे देते मी, हे ठेवा का आणि जेवढे पैसे येतील ना तेवढे देऊन टाक.
अगं पण मंगळसूत्र असते का कुठं? हा हे तर सौभाग्याचं आहे लेणं.
माहितीये, पण आता प्रसंग जसा आलाय ना, आणि तुम्ही आहे की माझ्यासोबत? हा, तुम्ही असल्यावर ह्याचं काय काम? आपण ते बनवून घेऊ नंतर, पण आता आता गरज वेगळी आहे. तुम्ही देऊन द्या त्याचे पैसे. का
चालतंय, हे मी आता सोनारगड ठेवतो आणि त्याचे पहिले पैसे तोंडावर फेकून मारतो त्याच्या. आणि त्याची मस्ती जर अजून नसेल ना कमी झाली, मग मी तुझं बी ऐकणार नाही.
चालेल, जावा घेऊन द्या.
ओके.